नमस्कार, मी निलेश कृष्णराव दावडे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा अजेपूर. मी तुम्हाला आमच्या शाळेमध्ये राबवलेल्या जे उपक्रम आहे त्याविषयी माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम आम्ही कोरोनाविषयक जनजागृती केली. प्रत्यक्ष घरोघरी जाऊन पाठ्यपुस्तक वाटप केले. नंतर शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना तांदूळ व धान्यादी माल इत्यादी वाटप केले. नंतर महाशय जिल्हाधिकाऱ्यांचा हरित सातपुडा उपक्रम आम्ही राबवला. ऑफलाईन ऑनलाईन शिक्षणाबाबत जनजागृती केली. ऑफलाईनमध्ये प्रत्यक्ष गृहभेटी देऊन विद्यार्थ्यांना अभ्यास दिला जायचा. ऑनलाईनमध्ये व्हॉट्सअप बेस अभ्यासक्रम आम्ही तयार केला होता, त्याची अंमलबजावणी केली. नंतर स्थलांतरित सर्वेक्षण, ओट्यावरची शाळा हा सुंदर असा उपक्रम आम्ही राबवला. अध्ययनपेटीतील साहित्य विद्यार्थ्यांना वापरायला दिले. सद्यस्थितीमध्ये गोष्टीचा शनिवार हा उपक्रम आमचा चालू आहे. नंतर व्हॉट्सअप बेस.
देवा, मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा, मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट.
माझे नाव?
समजून घ्या.
गावडे, मुक्काम अजेपूर, पोस्ट, तालुका, जिल्हा नंदुरबार.
नमस्कार.
माझे नाव?
माझे नाव अंजली किशोर पवार.
मुक्काम अजेपूर.
Is your name?
My name is Vishnu Meghraj Singh.
हां, which standard study you?
First.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16.
पाढे बोलण्याची लागली घाई. देवा, मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
क हे अक्षर शिकायचं आपल्याला. काय शिकायचं आहे? क अक्षर शिकायचं आपल्याला.
आता बघा, हे चित्र दिसतंय का तुम्हाला सर्वांना? हा, दिसतंय? हा? कसलं चित्र आहे? कसलं आहे? कप. कप मध्ये काय पिता तुम्ही? चहा. अजून? दूध. दूध आणि चहा पितो की नाही आपण?
खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
एक. हे किती आहे? हे किती आहे? हे किती आहे?
काका घरी आला.
हा. हा, पुढे.
उशीर झालेला आहे.
Very good.
Anita अजून शाळेतून पर
चार. चार मध्ये मी दोन मिळवले. किती?
शाळेत जायचं हाय.
चार मध्ये दोन मिळवले. किती झाले?
खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
सहा झाले.
देवा मला शाळेत जायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट.
पण या व्हॉट्सअप ग्रुपवर आपण दररोजचा अभ्यास टाकत असतो. या अभ्यासाला ती PDF open करा.
घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय.
हां, बघा, हा कितीचा आहे? इयत्ता पहिलीचा अभ्यास. हां, आता या लिंक आहेत.
देवा मला शाळेत जायचं हाय.
हा आपण स्वाध्याय उपक्रम चालू केलेला आहे. हां, महाराष्ट्र शासनाने अशा स्वाध्याय उपक्रम आहे.
खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
त्या निळ्या लिंकला क्लिक करा. निळ्या लिंकला क्लिक केल्यानंतर माझा ब्लॉग आहे, हा शाळेचा ब्लॉग आहे. हां, त्या निळ्या लिंकला क्लिक करायचं.
उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा.
नमस्कार, मी किशोर मनसाराम पवार, राहणार अजेपूर. माझी मुलगी अंजली किशोर पवार ही इयत्ता जिल्हा परिषद मराठी शाळेत अजेपूर इथे इयत्ता पहिली शिकत आहे. आमचे जिल्हा परिषद शाळेचे VISHAL PATIL सर हे दररोज दर गुरुवारी आपल्या अभ्यास पाठ्यक्रम घेतात व दर शनिवारी गोष्टीच्या संग्रहाचे पाठ्य घेतात.
शनिवारी.
आणि तसेच ते दर गुरुवारी किंवा जसं टाईम भेटला तसं ते पालकांनाही भेटतात, पालकांना मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. त्यांचे हे उपक्रम कायम सुरळीत चालू आहे आणि मुलांनाही ते आवडतो, पालकांनाही आवडतो. त्यामुळे त्यांचं स्वाध्याय वगैरे गोष्टीचा उपक्रम दर शनिवार गुरुवारी मुलं आले नाही आले तर ते मोबाईलद्वारे ऑनलाईन अभ्यासक्रम चालू आहे त्यांचं आणि एकदम सुरळीतपणे. आणि शाळा बंद लॉकडाऊनमुळे शाळा बंद असल्यामुळे मुलं इकडे तिकडे फिरल्यामुळे त्यांचा अभ्यास होत नाही. त्यामुळे या ऑनलाईन अभ्यास व दर गुरुवारी आपला पाठ्यक्रम.
देवा मला शाळेत जायचं हाय.
खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय. खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.